सुखी संतोष न यावे, दुखी विषादा न भजावे आणि लाभालाभ न धरावे मनामांजी. सुखाचा वारा अंगावर आला म्हणून बेभान होऊन नाचू नये, की दुःखाचा झंझावात अवघं आयुष्य समूळ नष्ट करायला लागला म्हणून विषादाचा विलाप करू नये. मनातल्या अंतर्मनात सुद्धा लाभ आणि हानी यांची चित्रे उमटू देऊ नयेत, हे सांगणारे संत ज्ञानेश्वर स्वतः तसे अनुभवसिद्ध आयुष्य जगले. आपल्याजवळ ही आपली स्तब्धता आहे, शांतता आहे, तल्लीनता आहे आणि आपण ती तशीच ठेवायला पाहिजे. कारण आपलं म्हणून जे आहे ते फक्त तेच आहे, दुसरं काही नाही. बाकी प्रत्येक गोष्ट बाहेरची आहे, पण आपल्या मनाची स्थिती मात्र आपली आहे. म्हणून ती आपण अशी मस्त ठेवूया. म्हणजे आपल्याला कसलीच फिकीर नाही, चिंता नाही, आपण सगळ्यापासून मुक्त आणि आतल्या आत सुखी. नोकरीत जमायचं तर एक तर निर्मळपणाबरोबर बिनडोक बावळटपणा हवा, नाहीतर बेधक बुद्धीबरोबर लबाड महत्त्वाकांक्षी वृत्ती हवी. मी पुरुष झालो, स्त्री होणं काय, पुरुष होणं काय किंवा ट्रान्सजेंडर असणं काय, तिन्ही असणं एक अस्तित्ववादी कटकट आहे. पण सगळ्यात जास्त कटकट पुरुष होण्यात असावी. कारण पुरुषाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी पराक्रम करावे लागतात. समाजात पुरुषावर शौर्याचं प्रेशर असतं. आपण पुरुषी आहोत असं पुरुषाला वाटत राहतं. त्यातून तो पराक्रम करायला सरसावतो, आयुष्याला लढाईचं रूप देतो, धडपड करतो. हरला तर जिंकण्याची आकांक्षा बाळगतो, जिंकला तर अधिक जिंकायची आस बाळगतो. शांत कधी बसत नाही, म्हणून शांत कधी होत नाही.